नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत आयोजित या संवाद मालिकेत आपण महापालिकेतील वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी संवाद साधतो आहोत. आज आपल्या सोबत आहेत माननीय प्रभाग अधिकारी राकेशजी कोतकर. कोतकर साहेब नमस्कार, या संवाद मालिकेत आपलं स्वागत.
नमस्कार.
याआधी तुमचे दोन सहकारी आमच्याशी गप्पा मारून गेले आणि प्रभाग अधिकाऱ्यांची कामं काय असतात यावर आम्ही खरं तर त्यांच्याशी गप्पा मारल्या. मला तुम्हाला विचारायचंय की प्रभाग अधिकारी म्हणून ज्या वेळेला तुम्ही कार्यरत असता त्यावेळेला तुमच्या कामाचं नेमकं स्वरूप आणि व्याप्ती किती असते आणि काय काय तुम्हाला समस्यांना तोंड द्यावं लागतं?
प्रभाग अधिकारी म्हणून प्रभागात पाणी पुरवठा, नवीन नळ कनेक्शन देणे, नळ दुरुस्ती करणे, अतिक्रमण विभागे, आरोग्य विभागे, स्वच्छतेचं संपूर्ण कामकाज पाहणे, बांधकाम विभागे, जन्ममृत्यूचे दाखले देणे, अशी विविध प्रकारची कामे करावी लागतात त्याच्यात.
बांधकाम विभागामध्ये किंवा पाणी पुरवठा ह्या ज्या दोन गोष्टी आहेत याच्याशी संबंधित कोणत्या प्रकारची कामं असतात तुमच्याकडे?
नवीन नळ कनेक्शन देणे किंवा पाणी दूषित येत आहे, लाईन गळती झालेली आहे, असे विविध प्रकारचे हे असतात.
म्हणजे भल्या पहाटे तुमचं काम सुरू होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण पाणी आपल्याकडे फार लवकर येतं सकाळी. तर या संदर्भात ज्या वेळेला तुम्ही काम करत असता त्यावेळेला तुम्हाला कोणत्या गोष्टी जास्त अडचणीच्या किंवा त्रासदायक वाटतात?
पाणी वेळेवर नाही सुटलं तर लगेच नागरिकांचे फोन येतात, असा अर्धा तास झाला पाणी सुटलं नाही, मला लगेच वॉलमॅनला फोन करणं, काय अडचण आहे काही नाही, तर मग ते पाणी सुरळीत केलं जातं.
<laughs>
तो
तुम्ही प्रभाग अधिकारी म्हणून ज्या वेळेला काम करता त्यावेळेला वेगवेगळ्या लोकांशी तुमचा सातत्यानं संपर्क येत असतो, म्हणजे स्थानिक नागरिक असतील, स्थानिक काही नगरसेवक किंवा आमदार खासदार असतील, आणि त्याचबरोबरीनं तुमच्या हाताखाली काम करणारी या सगळ्या विभागातली वेगवेगळी माणसं असतील, यांना कसं हँडल करता तुम्ही?
हो,
काय म्हणजे तुम्ही काय जादू आहे तुमच्याकडे?
जादूने हँडल करणं खूप अवघड असतात. दहा विचारांचे दहा कर्मचारी असतात, प्रत्येकाच्या कलेने घेऊन त्यांना हाताळावं लागतं ते.
<laughs> या कर्मचाऱ्यांमध्ये सध्या सातत्यानं कमतरता होताना दिसतेय, तर याचा काही त्रास तुम्हाला होतो?
<laughs> हो, नक्कीच होतो ना. दर महिन्याला कर्मचारी सेवानिवृत्त होत आहे, त्या बदली नवीन कर्मचाऱ्यांची भरती होत नाहीये. जे आहेत कर्मचारी त्यांच्याकडून अधिक अधिकचे कामं करून घ्यावे लागतात, ताण त्यांच्यावर पण येतो, त्यामुळे थोडी चिडचिडपणा येते, पण शांततेत घेऊन कामं करून घ्यावी लागतात.
<laughs> हा, हे खूप महत्वाचं आहे. स्वच्छता ही खरं तर तुमच्या या दैनंदिन कामातला भाग आहे, म्हणजे वेगवेगळ्या विभागांमधला तो एक महत्वाचा विभाग तुमच्याकडे येतो. बरेच छोटे मोठे आजार सध्या शहरांमध्ये पसरत आहेत, या संदर्भात प्रभाग अधिकारी म्हणून तुम्ही काही विशेष प्रयत्न करता का?
सध्या साथीचे आजार चालू असल्यामुळे माननीय आयुक्त साहेबांनीच याबाबत मोठी दखल घेतलेली आहे. दर शनिवार रविवारी ते मोठ्या प्रमाणात प्रत्येक एरियामध्ये कार्यक्रम राबवत आहेत. या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी पण आहेत, त्यांची टीम आहे आणि वेगवेगळ्या एरियामध्ये त्याबाबत जनजागृती करण्यात येत आहे.
नागरिकांचं कसं सहकार्य मिळतंय या कामात?
नाही, नागरिकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे यामध्ये. नागरिकांचं सहकार्य मिळत आहे. पाणी साठवून ठेवू नये, जुन्या ज्या वस्तू असतील गच्चीवर वगैरे, जुने टायर वगैरे ते सर्व काढून घ्यायला सांगितले. जसं सध्या डेंग्यू चालू आहे, चिकनगुनिया आजार चालू आहे, त्याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती महापालिकेमार्फत करण्यात येत आहे.
आता हा जो पंधरवडा साजरा केला जाणार आहे यासाठी प्रभाग अधिकारी म्हणून तुम्ही काय विशेष प्रयत्न करता आहात? कशा पद्धतीने हे पंधरा दिवसांचं प्लॅनिंग तुम्ही केलंय?
पंधरा दिवसांमध्ये म्हणजे साथींच्या आजाराबाबत पण आहे, नंतर वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले जो कचरा असेल तो उचलून घेणे, बऱ्याच ठिकाणी रेबीट पडलेलं असतं बांधकामाचं ते उचलून घेणे, काही ठिकाणी बांधकाम चालू असतं, लोक रस्त्यावर वाळू खडी पडू देतात, त्यांना एका साईडला लावून ते बांधकाम करण्याबाबत सूचना देण्यात येणार आहेत. अशा विविध योजना राबवण्यात येणार आहेत.
तुम्ही करणार आहात. या निमित्तानं तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
परिसर जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर, शहर स्वच्छ ठेवणे याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.
नक्कीच सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात, तुमचे विचार आमच्या बरोबर शेअर केले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर. हे होते माननीय प्रभाग अधिकारी कोतकर साहेब. नागरिकांना त्यांनी या निमित्तानं आवाहन केलंय, घरासारखं आपलं हे शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, तरच आपण खऱ्या अर्थानं स्वच्छता ही सेवा या गोष्टीमध्ये सहभागी होऊ शकू. भेटूयात पुढच्या नवीन भागात आपल्या नवीन पाहुण्यांसह, अधिकाऱ्यांसह. धन्यवाद.